Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
पंढरपूर नगरीमध्ये पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमामध्ये महाराजांनी खूप चांगलं असं पर्यावरणाविषयी तर चांगलं प्रबोधन केलंच, परंतु 600 वर्षापूर्वी जे गुरु रविदास होऊन गेले हे या देशामध्ये जवळजवळ 16 भाषांमध्ये त्यांना उच्चारलं जातं. या काळामध्ये युगे 28 युगापूर्वी एका चर्मकाराची मातृपितृ सेवा व निर्गुण भक्तीची घेऊन प्रेरणा भक्त पुंडलिकाने दिंडोरवनात मातृपितृ सेवेची केली कामगिरी, म्हणून निर्माण झाली श्री विठ्ठलाची पंढरी चंद्रभागा नदीकाठी, चंद्रभागा नदीकाठी. म्हणून मला असं सांगावंसं वाटतंय, भक्त पुंडलिकाचा गुरु तो खास, भक्त पुंडलिकाचा गुरु चर्मकार तो खास, आई वडिलांच्या सेवेचा तो दास, भाविक म्हणतात त्यांना संत रोहिदास आणि काही महाराजही म्हणतात त्यांना संत रोहिदास. नावात काय, पण तो चर्मकार होता बास. भक्त पुंडलिकाचा गुरु चर्मकार बनून दास, आई वडिलांची सेवा सुरू केली दिंडोर वनाच्या आसपास, म्हणून श्री विठ्ठल आले पंढरपुरात, भक्त पुंडलिकाचा गुरु चर्मकार तो खास. पुंडलिकाच्या आई वडिलांच्या सेवेमुळं आणि त्यांचे गुरु एक चर्मकार, जे आता महाराजांनी सांगितलं की ते काम करत करत आपल्या आई वडिलांची सेवा करत होते, म्हणून भक्त पुंडलिकांनी त्यांचं अनुकरण केलं या ठिकाणी दिंडोर वनाच्या आसपास, म्हणून ही पंढरी निर्माण झाली. परंतु ही मातृपितृ भक्ती ही अतिशय महत्त्वाची आहे. ही मातृपितृ भक्ती मी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सातत्याने करतच असतो. आता मला महाराजांनी सुद्धा खूप छान पद्धतीने आम्हाला ऐकवलं. खूप वर्षानंतर जिवंतपणे गुरु रविदास असो ते म्हणतात त्याप्रमाणे, परंतु एका चर्मकारामुळे हे पंढरी वसली हे सांगणारे महान आमचे गुरुवर्य महाराज वाबळे महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज वाबळे महाराज यांच्या तोंडून ऐकून खूप, आणि त्यांची वाणी खूप गोड आहे. माझा
आई बापाच्या गळ्याला दोरी, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी, पुंडलिक तीर्थयात्रा करी, पुंडलिक तीर्थयात्रा करी, पुंडलिक तीर्थयात्रा करी. ओ आणि असा हा पुंडलिक तीर्थयात्रा करता करता ह्या चंद्रभागेच्या वाळवंटात आला आणि त्यांना रोहिदास बाबांचं दर्शन झालं. रविदास बाबा हातामध्ये रापी आरी घेऊन फुटलेले जोडे शिवता शिवता, कपाळ भरून गंध, गळ्यामध्ये तुळशीची माळा आणि रविदास बाबा हे वारकरी संप्रदायाचं प्राचीन व्यक्तिमत्व आहे. रविदास, संत रविदास जे आहे हे विश्वव्यापी विठ्ठलाचं दर्शन देणारे आणि तिथून पुढच्या संत मंडळींना हा विवेकाचा विश्वविठ्ठलाचा वारसा सांगणारे पहिले प्रमुख थोरले संत म्हणजे संत रविदास महाराज आहेत. कारण आपण जो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल म्हणतो तो पुंडलिक वरदा जो आहे त्या पुंडलिकाला
थांबा 2 मिनिटं सर, बोलू नका.
तो संत रविदासांच्यामुळे. कारण जेव्हा रविदास महाराजांकडे पुंडलिक हा तुटलेली चप्पल शिवायला आला तेव्हा संत रविदास बाबांच्या शेंडी आणि मानेला झटका बसताना पुंडलिकांना पाहिलं आणि विचारलं की महाराज झटके का देत? तेव्हा संत रविदास महाराज म्हणाले, पुंडलिका माझ्या झोपडीत जाऊन बघ. आणि झोपडीत जाऊन बघितल्यावर पुंडलिकाला पश्चाताप झाला की मी माझ्या आईवडिलांच्या गळ्याला दोर बांधलाय, बायकोला घेऊन खांद्यावर निघालोय आणि हा चांभार बाबा बिचारा आणि आई वडिलांना पालकामध्ये बसवलंय. रोहिदास चांभार भक्तीचे महान, रोहिदास चांभार भक्तीचे महान, आई बापाला पाळण्यात निजवून, आई बापाला पाळण्यात निजवून, पाळण्याची दोरी शेंडीला बांधून, प्रत्येक टाक्याला विठ्ठल भक्ती करी, रविदासांनी वसविली पंढरी, रविदासांनी वसविली पंढरी, रविदासांनी वसविली पंढरी.
वा, क्या बात है.
आणि म्हणून पुंडलिकाला भेटण्यासाठी श्री विठ्ठल आले म्हणतात. आणि पुंडलिकानं सांगितलं, मी आई वडिलांना खूप छळवलंय आणि संत रविदासांचा आशीर्वाद मला भेटलाय. जोपर्यंत माझ्याकडून आई वडिलांची सेवा पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. तोपर्यंत या विटेवर उभा राहा आणि लोकांना सांग, इथे आल्यावर घरी जाताना आई वडिलांच्याशी प्रेमानं वागेल, असा संदेश पुंडलिक देतात.
नाही रे, ओढी फाटायची ते माळगी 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 हातात टाकणार.
त्या संदेशाचे आशीर्वाद देणारे पहिले संत आहेत संत रविदास महाराज की.